evm विरोधात सध्या विरोधकांचं आंदोलन सुरू आहे. आपण थेट Nagpur मध्ये जाऊया. विधिमंडळ परिसरामध्ये evm विरोधात विरोधकांचं आंदोलन सुरू आहे आणि ठाकरेंच्या shivsena चे आमदार bhaskarjadhav सध्या बोलत आहेत.
भ्रष्ट मार्गाने आलेला आहे, EVMचा वापर करून आलेला आहे, ईडी सीबीआय याचा वापर करून आलेला आहे. त्यामुळे हे सरकार हटवलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं लोकशाहीला भवितव्य आहे, नाहीतर लोकशाहीला भवितव्य नाही. आणि म्हणून आमचा लढा सुरू आहे आणि सुरू राहणार आहे.
Nagpur मध्ये evm विरोधात सध्या मविआच्या आमदारांचं आंदोलन सुरू आहे. evm विरोधात आमचा लढा सुरूच राहणार अशा प्रकारचं वक्तव्य bhaskarjadhav यांनी केलेलं आहे. महायुती सरकारला मिळालेलं मॅन्डेट हे EVMचं मॅन्डेट आहे अशा प्रकारची टीका देखील bhaskarjadhav यांनी केलेली आहे. आणि सध्या मविआचे सर्व आमदार विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती पोहोचलेले आहेत. प्रतिकात्मक evm हातात घेऊन निषेध केला जातोय. मविआच्या आमदारांकडून विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती हे आंदोलन सध्या सुरू आहे आणि यावेळेला bhaskarjadhav यांनी सत्ताधाऱ्यांवरती जोरदार टीका केलेली आहे. महायुतीला मिळालेलं यश हे EVMचं यश आहे अशा प्रकारची टीका ही bhaskarjadhav यांनी केलेली आहे. आणि सध्या Nagpur मधील विधिमंडळ परिसरामध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती विरोधकांचं हे evm विरोधात आंदोलन सुरू आहे. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते आहे. evm सोबतच राज्यातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून देखील विरोधक आक्रमक झालेले आहेत. बीडमधील सरपंचाच्या हत्येचा मुद्दा देखील आज विरोधकांनी लावून धरलेला आहे. विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती सध्या विरोधकांचं आंदोलन सुरू आहे आणि बीडमधील सरपंचाच्या हत्येच्या घटनेचा निषेध देखील हातामध्ये बॅनर आणि पोस्टर घेऊन विरोधकांकडून केला जातोय. त्याचबरोबर evm विरोधात देखील जोरदार घोषणाबाजी केली जाते. हातामध्ये प्रतिकात्मक evm घेऊन विरोधक हे आक्रमकरित्या सध्या विधिमंडळ परिसरामध्ये आंदोलन करतायत. अंबादास दानवे, bhaskarjadhav या ठिकाणी घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मविआचे इतर आमदार देखील या विधिमंडळ परिसरातील आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी देखील हातामध्ये evm हटाव देश बचाव असं पोस्टर घेतलेलं आहे आणि सध्या विरोधकांकडून evm विरोधात आणि सरकार विरोधात घोषणाबाजी केली जाते आहे. evm सोबतच बीडमधील सरपंचांच्या हत्येप्रकरणी देखील सरकारचा निषेध केला जातोय. राज्यातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून देखील विरोधक हे आक्रमक झालेले आहेत.
आपण आहोत, आम्ही जिवंत आहोत, व्हेंटिलेटर असले तरी पण त्याला ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
दरम्यान विरोधकांच्या या आंदोलनावरती मंत्री गिरीश महाजन यांनी देखील टीका केलेली आहे. विरोधक व्हेंटिलेटरवर असले तरी आम्ही जिवंत आहोत असा दाखवण्याचा या आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहे, अशा प्रकारची टीका मंत्री गिरीश महाजन यांनी मविआच्या या आंदोलनावर केलेली आहे. विधिमंडळ परिसरातील ही दृश्य आहेत. Nagpur मधील विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती मविआच्या आमदारांचं हे आंदोलन सुरू आहे. जितेंद्र आव्हाड, bhaskarjadhav आणि अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे.
मंत्र्यांचा शपथ झाल्यानंतर आजच्या दिवशी सभागृहामध्ये सर्व मंत्र्यांचा परिचय करून द्यायचा ही एक प्रथा परंपरा आहे आणि त्या प्रथा परंपरेनुसार आज मंत्र्यांचा परिचय करून दिल्यानंतर लगेचच ते मंत्री या ठिकाणी कामकाजाला लागू शकतात. त्यामुळे आता विरोधक किती जरी आक्रमक झाले तरी त्या उष्ण आक्रमकता आणून या ठिकाणी काहीही होणार नाही.